आपण नाशिक जिल्ह्यातील पानेवाडी या ठिकाणी आहोत आणि पानेवाडी या ठिकाणी जर का आपण बघितलं असेल, ऊन एकदम असं खूप मोठ्या प्रमाणात पडतं आहे. तापमान जवळपास 39पर्यंत गेलेलं आहे आणि विहिरींचे जे पाणी आहे त्या पाण्याने तळ गाठलेला आहे. यावर्षी पाऊस जरी चांगला असला तरी मार्च महिन्यामध्येच पूर्णपणे विहिरीचं पाणी आटलेलं आहे आणि त्यामुळे हे बघा, शेतकरी वर्गाने गहू टाकलेला होता आणि पाणी नसल्यामुळे हा गहू सोडून देण्यात आलेला आहे. जवळपास 1000 ते 1200 रुपये टँकरने दोनदा तीनदा पाणी आणून याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु हा गहू या ठिकाणी वाचलेला नाही आहे आणि सोडून दिलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण जर का बघितलं, कांदे देखील आहेत. हे कांदे देखील एकदम महागडं बियाणं होतं, कांदे देखील सोडून देण्यात आलेले आहे, कारण की विहिरीला पाणी नाही आहे. शेतकरी राजा नेहमी संकटात असतो. कधी निसर्ग मारतो, कधी अचानक पाणी निघून जातं, कधी सरकार भाव देत नाही आणि भाव उतरून जातो. त्यामुळे शेतकऱ्याला शेती परवडत नाही. शेतकऱ्यांनी जगावं का मरावा असा प्रश्न राहतो, कारण शेतकऱ्यांचे स्वप्न असतात, मुलांचे लग्न असतात, अनेक आरोग्याच्या समस्या असतात, शिक्षण असतात. हे सर्व काही या कांदा पिकावर घेतलं जातं आणि उत्पन्न येईल आणि मोठ्या आपल्याला कांदे पिकतील आणि या उत्पन्नावर हा पुढील वर्षाचा खर्च ठरलेला असतो. परंतु पाऊस चांगला असला तरी ज्या जमिनीतील पाणी आहे हे पाणी आटलेलं आहे, विहिरींनी तळ गाठलेला आहे. त्यामुळे हे पीक शेतकरी वर्गाला पानेवाडी येथे सोडून द्यावा लागलेलं आहे. असं आता आपण बघू शकतो, निसर्गाची ही अशी किमया आणि शेतकरी वर्गाची अशी हालत आहे. दरवर्षी काही ना काही दुष्काळ शेतकरी राजाच्या नशिबी पुजलेलाच आहे आणि त्यामुळे हे गहू पीक पूर्णपणे वाया गेलेलं आहे, कांदा पीक वाया गेलेलं आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, पानेवाडी येथून.